हे बघ, अशोक सराफचा विषय निघाला की साहजिकच लक्ष्मण बेर्डेचा पण विषय निघतो.
हो.
तुझं लक्षाबरोबर काम करण्याचा अनुभव?
लक्षात खूप चांगला मित्र होता आमचा बालपणापासूनचा. काय वाटेल ते नाटक आम्ही केलं होतं आणि त्यात लक्षा होता आणि माझा त्यात तसं एक डान्स बिन्स आणि असा छान रोल होता. शशिकांत कारेकर म्हणून त्यात एक ॲक्टर होते आणि ते नाटक खूप गाजलं होतं त्या काळात छबिलदासला. आणि शिवाय साहित्य संघामध्ये शो जायचे आमचे. तर तेव्हा ना लक्षा त्यात फक्त 4 एंट्री का 2 एंट्री असायच्या लक्षात. तेवढा ते तो हशा मिळवून जायचा.
अरे वा.
येस.
टॅलेंट म्हणजे.
टॅलेंटेड, प्रचंड टॅलेंटेड लक्षा. आणि त्याच्यात माझा रोल, मी पण गाजले होते कारण लोकांना मी प्रचंड त्याच्यात आवडले होते, कारण मी ते मी गाणं म्हणून डान्स करत होते वगैरे असं ते सगळं होतं. तर त्यामुळे ते नाटक खूप गाजलं होतं. आणि ते ज्याच्यावर होतं, राजकीय पार्श्वभूमीवरचं नाटक होतं. आणि त्यात असं ते एक छान कॉमेडी लक्षाचं त्यात सिक्वेन्स असायचा. तो फक्त ना यायचा आणि ते मढं चाललंय, मढं म्हणजे मढं नव्हतं पण राजकीय पुढाऱ्याचं असं काही दाखवलं होतं. हा फक्त ना असं पुढे जाताना असं मागे फक्त हे टाकायचा. त्याने सुद्धा हशा.
अरे वा.
हो, काय करायचा माहित नाही लोकांना. प्रचंड लक्षा पहिल्यापासून, लक्षाने स्टेजवर पाऊल टाकलं तोच आवडता कलाकार म्हणूनच टाकलाय सगळ्यांना तो आवड. त्याच्या आधी आम्ही अरुण काकतकरने एक शॉर्ट फिल्म वीणादेव होती त्याच्यामध्ये, आणि सगळे पुण्याचे ब्राह्मण कलाकार होते त्याच्यामध्ये, उदय लागू आणि आनंद वगैरे असे सगळे ते कलाकार होते. त्यात माझा आणि लक्षाचा आदिवासीचा रोल होता.
<laughs> अच्छा, मग?
तर आम्ही तो केला, लक्ष आणि मी, आमची जोडी दाखवली होती त्याच्यात. आम्ही त्यांच्या घरात काम करतो असं काहीतरी होतं. असेच रोल यार. त्यावेळी कधी कधी कंटाळा पण यायचा यार, बास झालं ना, सारखं काय तेच तेच तुम्ही.
अशा टाईपच्या रोलमध्ये.